नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मालिकेमध्ये आपण बघतो की कल्पना, प्रताप आणि पूर्णा आजी हे तिघेजणं प्रियाला लग्नाचं मागणं घालण्यासाठी किल्लेदारांच्या घरी जातात. लग्नाची गोष्ट अर्जुन आणि सायली आणि रविराज किल्लेदारांपासून लपवून ठेवायची असा निर्णय घेण्यात येतो. यानंतर अश्विन, प्रिया कोर्टात लग्न करण्याचा निर्णय घेतात आणि सायलीला सासूबाई आणि पूर्णा आजीच्या वागण्यावर शंका येऊ लागते. घरात नक्कीच काहीतरी प्लॅन शिजतोय याचा तिला पुरेपूर अंदाज येतो. तिच्या हाती सोनं खरेदी केल्याची बिलं देखील लागतात. त्यामुळे सायली प्रतिमाला फोन करते, पण प्रतिमा देखील सायलीपासून अश्विन प्रियाच्या लग्नाचं सत्य लपवून ठेवते. अश्विन आणि प्रियाचं लग्न कोर्टात पार पडतं. त्यानंतर दोघेही सुभेदारांच्या घरी पोहोचतात. यावेळी प्रिया गृहप्रवेश करण्यासाठी सासरच्यांसमोर एक अट ठेवते. ती कल्पनाला सांगते, माझा गृहप्रवेश सायलीने करावा अशी माझी इच्छा आहे, कारण मला सगळं आधीचं विसरून एक नवीन सुरुवात करायची आहे. यावर पूर्णा आजी म्हणते, आपण सायलीला आपल्या घरचं मानत नाही. पण प्रिया तिच्या मतावरती ठाम असते आणि प्रियाची ही अट ऐकून सायली अर्जुनला तिच्या वागण्याचा वेगळाच संशय येऊ लागतो. आता सायली आणि अर्जुन लवकरच वात्सल्य आश्रम केसचा पुढील तपास करण्यासाठी एका बुटीकमध्ये जाणार आहेत. हे तेच बुटीक असतं ज्यांचा टॅग आश्रमात सापडलेला असतो. ह्या बुटीकमधून साक्षी शिखरे कपडे खरेदी करते असं आधीच चैतन्यने सायली आणि अर्जुनला सांगितलेलं असतं. साक्षीची रजिस्टरवरील एंट्री सायली आणि अर्जुन शोधत असतात. सायली खूप वेळ शोधाशोध करते आणि अखेर तिला साक्षी त्याच्या दुकानातून ड्रेस घेत असल्याचा पुरावा सापडतो आणि सायली आणि अर्जुनला मोठ्याने पुरावा सापडला असं सांगते. पण तेवढ्यातच ह्या दुकानात कोणाची तरी एंट्री होते. त्या व्यक्तीला बघून अर्जुन आणि सायलीला धक्का बसतो. आता ही दुकानात आलेली व्यक्ती नेमकी कोण आहे हे ठरलं तर मग मालिकेमध्ये येत्या 24 तारखेला बघायला मिळणार आहे आणि त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.